आणि अखेर माझ्या मित्राचा घात कोणी केलेला आहे?
अरे हा कोणी अनैतिक याला घात केला.
हा?
स्वतःच कर्तव्य परिपूर्ण करत असताना ठाम हे शब्द आपल्या मुखातून निघाले.
हा? कणकावती नरेश प्रल्हाद म्हणतात मला.
शबास, नमस्कार.
हा? इच्छा चांगली असेल तर पूर्ण होईल.
राधे प्रल्हाद, हिचा घात करणार एवढा आपले शब्द ठाम आहे.
बरोबर.
शस्त्र मिळालं ते मला सांगा, माझं कर्तव्य परिपूर्ण करत असताना या दोघांच्या बाबतीत तुम्ही ठाम हे शब्द का वापरला?
नाव खिणव परिचय तुला जीवनात मी केव्हा पाहिलं नाही. असं असताना रावणाचं वसतिस्थान, नाव काय तुझं?
अनैतिक.
अनैतिक. नाव अनैतिक.
नाव माझं अनैतिक.
फार बरं झालं. वास्तविक तुझ्या समोर बोलण्यासाठी म्हणून आम्ही राहूच नाही.
कारण
याला कारण एका वृक्षाला दुसरी फांदी लावावी आणि त्याच्यापासून जन्म व्हावा. आम्ही बोलतो ते जातीवंताबरोबर तुझ्या समोर नाही. असं लोक.
राजा प्रल्हाद, एका वृक्षाला दुसरी फांदी लावल्यानं फळं मात्र भरपूर मिळतात हे तुम्हाला ज्ञात नसेल.
हा
राजा ऐका, तुम्हीच म्हणतात माझ्याशी तुम्हाला बोलायचं नाही.
काय ते अनैतिक संबंधापासून ज्याचा जन्म झाला त्याला समोर असणारी व्यक्ती कोण आहे, सन्मान काय आणि महापतिव्रता म्हणून जिची गणना केली गेली, काय अधिकार तुला शस्त्र उचलण्याचा?
एकच या राजा मणिभद्राच्या पुरुषार्थापासून माझा जन्म झाला.
काय? हा
वासना माझी माता, माया सूर माझे कर्माचे पिता,
आणि कर्माचे पिता आणि जन्म करणारा बाप कोण?
यांच्यापासून राजा मणिभद्र.
पण गेलास.
काम मुळीच नाही.
वास्तविक सांगायला लाज वाटायला पाहिजे. अरे कर्माचा बाप, अरे जिच्या समेत लग्न केलं त्याच्या समेत संबंध आले असते आणि तुझा जन्म झाला असता, स्वाभिमानानं तुझा सत्कार केला असता. छे छे छे.
राजे प्रल्हाद, जन्म कुणाचा कसा व्हावा
हा? अरे कसं मग तोंड दाखवायला जागा शिल्लक नाही तुला आता.
हे विधात्याच्या हाती आहे.
हा?
यदा कदाचित विधात्याच्या आशीर्वादानं अनैतिकातनं माझा जन्म झाला असेल, अधिकारानं अधिकार
हा? त्याच्या आशीर्वादानं. हा तिसरा कोण? तिसरा कोण? परमेश्वर.
परमेश्वर
अरे त्याच्यामुळे तुला जन्म झाला. काय बोलतो? विचार करून बोल.
एकच आशीर्वादानं जन्म झाले.
हा
जन्माला घालणारी व्यक्ती म्हणजे विरंची होय ना?
हा हा
मग त्यांच्या आशीर्वादानं कदाचित माझा जन्म झाला असेल,
त्यांच्या आशीर्वादाला सारांचे जन्म होता.
होय ना? मग
सत्यवती वास्तव करणाऱ्या विराची प्रत्येक प्राणी मात्रा जन्म होते. जो देह आहे ना, या देहात तिन्ही देव वास्तव्य करतात. तुझ्या बापाला तुला सांगितलं असेल चांगला गुरु कर, तीन देव कुठं आहे याचा विचार कर. नसेल मरायला तयार होता.
राजा प्रल्हाद, जसं मित्र किंवा शत्रू मग ज्याच्या पुरुषार्थापासून माझा जन्म झाला तो राजा मणिभद्र यानं पुत्र म्हणून माझा स्वीकार केला नाही.
हा हा? हा?
पाप कर्म करून सुद्धा एकच राजा मणिभद्र संपले.
काय तुझी इच्छा आता? सारे संपले, शिल्लक तू आणि मी.
पर्यायानं दोघे शिल्लक आहोत. मग हे राजा मणिभद्र या ठिकाणी दोघे शिल्लक आहोत आणि दुसरी माझी सावत्र माता.
माझी जात वेगळी, तुझी जात वेगळी. हा? बरोबर. आवाज तुझी माता काय
तेव्हा हा तेव्हा तेव्हा कनकावती संपू नये, लाखाचा बसिंदा म्हणू नये असं तुम्हाला वाटत असेल तर मित्राचा पुत्र म्हणून माझा स्वीकार करा.
हा का कोणाचा?
माझा
हे साम्राज्य आहे ना, हे जातीवंताचं आहे. तुझ्यासारख्या अनैतिकाचं नव्हे. आता दोन
नाही, पण तेव्हा माझ्या बाबतीत कोण निर्णय करतोय त्याचा सर्व ठिकाणी त्याशिवाय तुला क्षमा करेल.
हा एवढं सामर्थ्य एवढं करू. टंकाजडी अखंड उदंड टंकाजडी अखंड, टंकाजडी अखंड, टंकाजडी अखंड प्रभू शक्ती ब्रह्मांड खंडून प्रभू शक्ती ब्रह्मांड, प्रभू शक्ती ब्रह्मांड, प्रभू शक्ती ब्रह्मांड खंडून सत्नाम बांधव, सत्नाम बांधा, सत्नाम बांधा, धिक्कार शनिदा समुद्रात
माझा कुणाच्या बाबतीत माझा पुत्र का करे
धिक्कार शनिदा, धिक्कार शनिदा, धिक्कार शनिदा समुद्रात टंकाजडी अखंड प्रचंड उदंड, टंकाजडी अखंड, टंकाजडी अखंड, टंका
फुलून येता फुल बोलणे, मी मरणावर हृदय तोलणे, नमते नंतर परिनिरंतर गंधित झाली माती, अशी पाखरे येती आणिक स्मृती नेऊनी जाती.
जाणून जाते.
दोन दिसाची रंगत संगत, दोन दिसाची नाती. चंद्र कोवळा पहिला वहिला, आला मागे उभा राहिला, जरा नाचुनी जाय उजळुनी कालोखाच्या रात्री. पाखरे ती
गाडलं पाहिजे. भूमीत गाडलं पाहिजे. त्या स्थानी, त्या स्थान पाहिलं त्या जागी भूमीत भूमीत
आ!
पुन्हा दिव्य छाया, अर्थात त्या छायेला
आ!
नाटरसिको, सन्माननीय रवी शेगले, सन्माननीय रवी शेगले यांच्याकडून लाख मोलाचं पारितोषिक आहे. तसेच सन्माननीय संतोष पारकर यांच्याकडून सुद्धा लाख मोलाचं पारितोषिक आहे. दोन्ही पारितोषिक दात्यांचे मनपूर्वक आभार.
बलदेव, पुन्हा आगमन. मैं कनकापूर.